मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत माझ्याकडे जी ज्वेलरी आहे ती ज्वेलरी दाखवणार आहे. तर आपला अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, ते चॅनल नक्की बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार तुम्ही बरे करू शकता, त्याचे कुठले साईड इफेक्ट होणार नाहीत आणि पूर्ण माहिती मी त्या चॅनलवरती दिलेली आहे. ते चॅनल तुम्ही नक्कीच बघा, डॉक्टर प्रियंका नकाते असं त्या चॅनलचं नाव आहे. आणि ह्याही चॅनलचे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या आधी देखील काही प्रोडक्टची माहिती दिलेली आहे, तीही नक्की बघा. केसांच्या संबंधित प्रोडक्ट किंवा चेहऱ्यासंबंधित प्रोडक्ट. माझा चेहरा खूप खराब होता सुरुवातीला, तर आता बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे. तर मी कसं चेहऱ्यामध्ये बदल घडवून आणलेला आहे त्या चॅनलवर, ह्या चॅनलच्या व्हिडिओजमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता. चला मी तुम्हाला आज ज्वेलरी दाखवते माझी. हे एक आहे, बांगड्या आहेत, कमरपट्टा आहे, हा बाजूबंद आहे, हे कानातले, हे एक आहे, ही नथ आहे याच्यावरची, हे कानातले,